लोक सगळे बोलले की वहिनी परत आम्हाला तुम्हीच नगरसेवक म्हणून पाहिजे, म्हणून त्या ताकदीने आणि त्या जोराने मी परत उतरलेले आहे. विचारलं की तुम्ही आजी की माजी, मी म्हटलं सात ते बारा, सात ते सतरा पर्यंत नगरसेवक. त्यांनी फक्त फॉर्म घेतला, नंबर घेतला, वॉर्ड क्रमांक आणि बोलले की ठीक आहे. लोकांना आपण साथ देणं खूप गरजेचं आहे. आणखीन मोठा पक्ष व्हावा, आणखीन मोठे यावे आणि महायुती सरकार मोठ्या जोरात निवडून यावं.
लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप. आता मी आहे रंगशारदा नाट्यगृहामध्ये. या ठिकाणी eknath शिंदेंच्या शिवसेनेच्या मुलाखती सुरू आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये जे उमेदवार इच्छुक आहेत अशांच्या या ठिकाणी या मुलाखती सुरू आहेत. खरं म्हणजे पाहायला गेलं तर असं म्हटलं जातं आहे की दिवसभरात जवळजवळ अडीच हजार लोकांनी या ठिकाणी मुलाखती दिल्यात, काहींच्या सुरू आहेत. कारण की दर प्रत्येक वॉर्ड बघितलं तर प्रत्येक वॉर्ड मागे शंभर जणांनी या मुलाखती दिल्यात असा दावा या ठिकाणी केला गेलाय. आपण आपल्या आजूबाजूला बघू शकतो की मोठ्या प्रमाणावर अ, जे इच्छुक आहेत ते आपल्याला दिसू शकतात. लोकसभा निहाय या ठिकाणी ह्या मुलाख मुलाखती घेतल्या जात आहेत. उत्तर मुद- अ, मध्य मुंबई म्हणजे उत्तर मध्य मुंबई, उत्तर मुंबई, दक्षिण मुंबई अशा सर्व लोकसभेतील जे उमेदवार आहेत त्यांना तिकडचे जे स्थानिक इच्छुक आहेत त्यांच्या या मुलाखती घेतल्या जात आहेत. ताई, आपण मुलाखत दिलीत इथे, अ, मोठी राजकीय पार्श्वभूमी आपल्यालाही आहे, काय सांगाल, काय कशी झाली?
मला मला अठरा वर्षाचा अनुभव आहे. दोन टर्म नगरसेवक अपक्ष, नो पक्ष, अपक्ष म्हणून निवडून येत आले आणि तिसऱ्या टर्मला पण थोडा वॉर्ड चेंज झाल्यामुळे थोड्या मताने आल्या, पण पुन्हा उभी राहिलेली आहे, कारण लोकांचा तेवढाच पाठबळ आहे. आणि आता माननीय उपमुख्यमंत्री यांनी फंडिंग केल्यामुळे त्या विभागात हवं तसं आम्ही काम केलेलं आहे शिंदे साहेबांनी. त्यामुळे लोक सगळे बोलले की वहिनी परत आम्हाला तुम्हीच नगरसेवक म्हणून पाहिजे, म्हणून त्या ताकदीने आणि त्या जोराने मी परत उतरलेले आहे.
प्रश्न होता, मुलाखतीत काय प्रश्न विचारले होते?
मुलाखतीत मला काहीच प्रश्न विचारला नाही. मला फक्त विचारलं की तुम्ही आजी की माजी, मी म्हटलं सात ते बारा, सात ते सतरा पर्यंत नगरसेवक. त्यांनी फक्त फॉर्म घेतला, नंबर घेतला, वॉर्ड क्रमांक आणि बोलले की ठीक आहे.
यंदाची लढाई तुमच्यासाठी किती महत्वाची आहे आणि तुम्हाला काय वाटतं प्रतिस्पर्धी कसा असेल यंदाचा?
यंदाची लढाई तर अटीतटीची ती आहेच, पण मला तशी काय एवढी अटीतटीची वाटत नाही, कारण मी गेल्या अठरा वर्ष विभागात काम करते, आजूबाजूच्या परिसरात काम केलेलं आहे. लोकांचा कल आमच्याकडे आहे आणि लोकांची तेवढा म्हणजे लोकांच्या लोकांच्या मनातली एक नगरसेविका मी आहे. सो लोकांचा कौल माझ्याच बाजूने असणार आणि यावेळेस महानगरपालिकेत वंदना गवळी परत येणार.
तुम्ही शिंदेंची साथ दिली, उपमुख्यमंत्र्यांची साथ दिली, कारण काय याच्या मागे?
कारण काय म्हणजे विकास, समाजसेवा. जो जो शिंदे साहेबांनी विकास केलेला आहे, आज कोस्टल रोड, मेट्रो, अं, बरेच लाडकी बहीण योजना, बरेच अ, प्रकल्प लाभ राबवलेत त्यांनी आणि नवीन प्रकल्प अजूनही चालू आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आम्हालाही वाटलं की आज जर मुंबईचा विकास महायुती एवढ्या जोराच्या प्रमाणात करते तर अशा लोकांना आपण साथ देणं खूप गरजेचं आहे. आणखीन मोठा पक्ष व्हावा, आणखीन मोठे यावे आणि महायुती सरकार मोठ्या जोरात निवडून यावं आणि महापौर महायुतीचाच बसणार.
आणि शिवसेनेचा?
महायुतीचा बसणार.
नक्कीच नक्कीच आपण बघितलं की महायुतीचाच महापौर व्हावा यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय असं स्वतः गवळी म्हणाल्यात.
महायुतीचा आला ना.
आपण अजून काही उमेदवारांशी बोलूया. अं, ताई, अं, काय सांगाल, आपण उमेदवारीसाठी इथे आलेला आहात, अं, आपला वॉर्ड कोणता?
अ, मी विक्रोळी विभाग क्रमांक एकशे अठरा वॉर्डमधून आलेली आहे. अ, नाव माझं प्राचार्य कल्पना सतीश दोडके. नगरसेविकेसाठी आता सध्या महिला सीट एस सी आलेली आहे, त्यामुळे इच्छुक उमेदवार म्हणून.
शिंदे साहेब नेहमी असं म्हणतात की राजा का बेटा राजा नहीं बनेगा, प्रजा राजा बनेगी. आणि आज तुम्ही इथे आलेला आहात इंटरव्ह्यूसाठी, धाकधूक आहे, कसं वाटतंय?
अ, थोडी भीती आहे पण एक कॉन्फिडन्स आहे, कारण एक शिक्षिका म्हणून तो तर कॉन्फिडन्स आहेच. त्यामुळे जी भीती होती ती पूर्णपणे निघून गेलेली आहे. त्यामुळे जे काही इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न विचारतील ते अगदी मोकळेपणाने उत्तर देण्यास तयारी आहे.
आज तुम्ही शिंदे एकनाथ शिंदेसोबत आहात, शिवसेनेचा इंटरव्ह्यू देत आहात, मात्र जर तिकीट नाही मिळालं तर शिवसेनेसोबत राहणार?
नक्की नक्की राहणार, शिवसेनेबरोबर नक्की राहणार, कारण साहेबांचा आशीर्वाद आहे आणि अ, त्यांचं जे सहकार्य आहे. आणि मी सध्या एका पदावरती आहे, झोपडपट्टी महासंघ ईशान्य मुंबई इथे सचिव म्हणून कार्यरत आहे. त्यामुळे ह्या पदावरती जे काम मी आज कार्य करते शिंदे साहेबांच्या आशीर्वादाच्या प्र- प्रणालीतून, तर ते खूपच चांगले आहे. जाईन जरी तिकीट मिळाली तरी काही हरकत नाहीये, पण जे माझं काम आहे समाजसेवेचं ते मी सदैव चालू.
अं, ताई, आपला विभाग कोणता?
अ, अंधेरी सेवन, हां, अंधेरी.
अं, काय वाटतं, धाकधूक आहे?
नाही, पॉझिटिव्ह आहोत, खूप पॉझिटिव्ह आहोत.
ओके. अं, खरं म्हणजे ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे शिवसेनेसाठी, काय सांगाल तुम्ही?
अ, काय नाही, पॉझिटिव्ह आहोत. आतापर्यंत काम करत आलोय, पुढे पण असंच काम करू. जेवढ्या सीट्स आहेत, I am very sure सगळे आपले निवडून येणार आमच्या सीट्स.
महापौर कोणाचा असेल?
आमचाच असणार फॉर शुअर.
एकंदरीतच काय तर आपण बघितलं की मोठ्या प्रमाणावर लोक एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून इच्छुक आहेत निवडणूक लढण्यासाठी, मात्र महायुतीमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला किती जागा मिळतात हेही बघणं महत्त्वाचं आहे. याचबरोबर यातल्या किती इच्छुकांना संधी मिळते आणि ज्यांना संधी मिळत नाही ते बंडखोरी करतात का, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. अशा वेळी मुंबई महानगरपालिकेची सत्ता कोणाकडे जाईल हे भविष्यात समजेलच. बघत रहा lokmat mumbai.